नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. 10 एक्स्प्रेस आणि सुपरफास्ट गाड्यांना रोहा थांबा देण्यास रेल्वे प्रशासनाची मान्यता. रायगडकरांना खासदार तटकरेंनी दिली प्रजासत्ताक दिनाची भेट. मुंबई रायगड प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता रोहा स्थानकात 10 ट्रेनला थांबा मिळणार आहे. मुंबईहून रायगड जिल्ह्यातील रोहा स्थानकातून प्रवास करणाऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. आता मुंबई ते रायगडचा प्रवास सोपा होणार आहे. रेल्वेने रोहा स्थानकात 76व्या प्रजासत्ताक दिनापूर्वी 10 एक्स्प्रेस आणि सुपरफास्ट गाड्यांना थांबा देण्यास सुरुवात केली आहे. रेल्वेच्या या निर्णयाने रोहा येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी हा निर्णय घेऊन रोहावासियांसाठी आणि परिसरातील श्रीवर्धन, म्हसळा, तळा या तालुक्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. आता रोहा रेल्वे स्थानकावर 10 एक्स्प्रेस आणि सुपरफास्ट गाड्या थांबतील. रोहा आणि परिसरामधील नागरिकांची अनेक वर्षापासून एक्स्प्रेस आणि सुपरफास्ट गाड्यांना रोहा थांबा मिळण्याची मागणी होती. आता कोचुवेली इंदौर एक्सप्रेस, कोइंबतूर हिसार एक्सप्रेस, कोचुवेली चंदीगड एक्सप्रेस, दादर तिरुनेलवेली एक्सप्रेस आणि लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव एक्सप्रेस यासह इतर प्रमुख गाड्या रोहा येथे थांबतील. वरील लांब पल्ल्याच्या ट्रेन रोहा स्थानकात थांबल्याने रोहा, माणगाव, कोलाड, श्रीवर्धन, म्हसळा, तळा या स्थानकातील प्रवाशांना मोठा फायदा होईल. दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणाऱ्या या गाड्यांमुळे प्रवास अधिक सोयीचा होणार आहे. यापुढेही रोहा स्थानकावर अधिकाधिक रेल्वे थांबण्यासाठी प्रयत्न सुरूच राहतील, असंही यावेळी खासदार तटकरे यांनी सांगितले. रोहा स्टेशनच्या सौंदर्यीकरणासाठी 20 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आल्याची माहिती सुनील तटकरे यांनी दिली आहे. यात स्टेशनच्या आत आणि बाहेर असा दोन्ही भागांचा विकास केला जाईल. या सुधारणांमुळे रोह्यातील रहिवाशांचे भवितव्य सुधारेल, तसेच रोहा आणि परिसराचा प्रचंड विकास होणार, असंही तटकरे म्हणाले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.